मिरज तालुका क्रीडा संकुल येथे साकारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मंदिरामध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी श्रीरामाचे दर्शन घेऊन आरती केली. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, भाजपाचे नेते मकरंद देशपांडे, भाजपाचे नेते पृथ्वीराज देशमुख, सौ सुमनताई सुरेश खाडे, युवा नेते सुशांत खाडे यांच्यासहित विविध मान्यवर आणि रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अयोध्येतील भव्य प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती तालुका क्रीडा संकुल मिरज येथे साकारण्यात आली आहे. यामध्ये विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. श्रीराम भक्त हजारोंच्या संख्येने श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी आणि मंदिर बघण्यासाठी आले होते. गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी मंदिरात नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी भव्य अशा राम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे.